का नवरा गेला, हे गेला. परत गेला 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 गेला. माझा नवरा आहे का तिकडं? नवरा आहे का तिकडं? तुम्ही आपले दाजी ना. अहो तुम्ही येडं झाले का? माझा नवरा लय देव माणूस, माझा नवरा लय देव माणूस. माझा नवरा बिडी वडत नाही, गुटखा खात नाही, सिगरेट वडत नाही, दारूला टच करत नाही, टच.
ए, आवाज नहीं, आवाज नहीं.
ए, शांताराम का इंतजार तो सब उधारी वाले करते हैं, लेकिन शांताराम को पकड़ना मुश्किल नहीं, नामुमकिन है. आई.
शांताराम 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 शांताराम. दिसायला देखणा, तोंडात बकरा, हातात बाटली, खिशात तकडा. दिसायला देखणा, तोंडात बकरा, हातात बाटली, खिशात तकडा. शांताराम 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 शांताराम. थांबा जरा, थांबा जरा, अंगात आलंय, थांबा.
फिश
आ
चकण्याला फिश.
अंगात देव आला आणि देव मासे मागतो. मासे मागणार देव कोणता आहे?
श्री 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 संत शिरोमणी जहांगीर बाबा.
श्री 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 संत शिरोमणी. हा कोणता देव आहे?
याच्या आईनं ठेवलाय, देवाने पुजायला ठेवलाय.
ए, पण मी म्हणते एवढा सोन्यासारखा सोहळा भरलाय, एवढे चांगले चांगले चेहरे इथं आले, एवढे देखणे देखणे लोच पॉइंट.
हा, हे कसं खाली सांगते? हा सगळा लेट झाल्याचा परिणाम आहे. मगाशी त्याचा मूड होता, आता त्याचा मूड गेलाय.
असंच असतं, कुठची गोष्ट येळेवर झाली पाहिजे.
गप्प बसा. देवाला काय पाहिजे ते सांगा.
देवाला काय नाही ग, झाडाला पाहिजे.
मग झाडाला पाहिजे.
हा, तू लई चुकलीस, लई चुकलीस, चुकलीस.
झाडाला काय पाहिजे? मी चुकले, मी चुकले, मी चुकले.
हो,
सगळ्यांसमक्ष आज मी इथं माफी मागते.
माग ना, माग.
मागू का? देवा मी चुकले, मी बहकले.
देवा कैसा दशू भेटत नाही दुसरं. द्यायला कसली मिळमिळीत माफी मागते, देव कसला रगीला आलाय. माफी कशी मागितली पाहिजे?
कशी?
देवा मी चुकले, मी बघले असं नाही म्हणायचं.
मग
म्हणायचं ए देवा मी चोहोकले, मी बहोकले.
ए देवा, ए
तुझ्या आईला हाणू नको झाडाला.
झाडाला झाडाला काय राहू दे तिकडे. देवाला काय पाहिजे सांगा.
देवाला काही नको, झाडाकडे बघून फक्त तू म्हण, भिगे होट तेरे.
मग काय? अरे
तुझ्या आईला दारू पिऊन त्या बापान देव बोलवला होता होय. हे मागा प्रश्न बघतोय, दारूचा वास कुठनं येतोय ग?
हा हा
कोणतरी वासाची दारू पिले.
बरोबर.
हा,
मी दारू पेले, तुम्हाला वास येतोय.
काय बाय माणूस असून दारू पिती, लाज नाही वाटत आहे बेवडे? दारू पिती?
तुम्ही दारू पेले, आता थिएटरमध्ये वास येतोय तुमचा.
कोण दारू पिले?
तुम्ही दारू पेले.
मी दारू पिलो?
हो,
तुझी एका रात्यातच नीट करेल बघ तुला.
तुम्ही दारू पेले.
मी दारू पेलो?
हो हो, तुम्ही दारू पेले.
पेलो असं होत, असं आठवड्यातून 7-8 वेळा होत.
आठवड्यात 7च वार असतात.
का बेवड्याला ओव्हर टाइम नसतो? चायला बावळटच आहे, बेवड्याला सुद्धा ओव्हर टाइम असतो.
आज हजार वेळा सांगितलं धनी दारू पिऊ नका. बायो, या दारू पायी कुठं फिरायला नेत नाही, जत्राला नेत नाही, पिक्चरला नेत नाही. ते बघितलं का आपल्या शेजारची पारू, तिचा नवरा तिला रोज फिरायला घेऊन जातो.
तिने काय केलं? हा, मी एकदा विचारलं होतं, ती नाही म्हणते.
तुम्ही नेलं का? तिला कशाला?
तू कोणाला म्हणती?
मला विचारलं का?
म्हणजे पुढचा वर्धा पण दिनाला सांगणार आहे का बाबा आता?
असंच होतं धनी दारूमुळे.
हा हा, म्हणूनच मी ताईट आहे.
धनी दारू वाईट आहे.
वाईट आहे म्हणूनच मी ताईट आहे. आणि तुला कोणी सांगितलं दारू वाईट आहे?
कशाला सांगायला पाहिजे?
अगं दारू जर वाईट असती तर एवढे चांगली चांगली माणसं एवढ्या वेळ माझ्यासाठी बसली असती.
हा
कदर पाहिजे, कदर.
कदर
नाही अगं हे वाजवणार आहे, बळजबरीने नाही बसवलेले.
हा नाही.
मजबुरी, मजबुरी.
हे बिचारे थांबले फक्त माझ्यासाठी.
तुमच्यासाठी काय करतात हे?
अगं वाजवतात.
काय?
मी घरी गेलो, मला झोप नाही लागली ना, वाद्य वाजून मला झोपवतात लहान बाळासारखं.
हो हो.
माहिती का, अंगाई गीत गातात. याने तर अंगाई गीत गाऊन गाऊन आवाज घागावला स्वतःचा. तिथं आल्यापासून बोलतो असं बोलतो.
आवाज आवाज कसला?
हा, हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपला ग बाई, हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपला ग बाई.
कोणता अंगाई? गप रे, गप. तुमच्या बापाने हरभऱ्याच्या झाडाखाली हत्ती झोपावला होता का?
हा? हत्ती प्लॅस्टिकचा होता.
हा.
यायला बावळटच आहे. हत्ती प्लॅस्टिकचा होता.
असं
तुला कोणी सांगितलं दारू वाईट आहे?
सगळ्या पेपरला होतो.
पेपर काय?
माहिती का तुम्हाला? अहो, या दारूमुळे पुण्याला 40 लोक विषारी दारू पिऊन मेली.
हा? येस.
मुंबईला 100 लोक या दारूमुळं, मुंबईला 100 लोकांना उलट्या आणि जुलाब झाले.
हा हा हा, दोन्हीकडून दारू बाहेर. पचली नाही, पचली नाही.
हा, मग
त्याला पचवायला खानदानी बेवडा लागतो. इथं आपल्या नसा नसात अल्कोहोल भरलेले.
खानदानी बेवड्याचा विषय नाही चालला, दारू किती वाईट आहे त्याचा विषय चाललाय.
अयो, एवढे लोक दारू पिऊन मेले?
हा. हो, पटापट मिली.
तुला कोणी सांगितलं?
सगळ्या पेपरला होतो.
हे पेपरला होता.
आणि मग
बंद.
नवरा सुधारला बंद.
पेपर वाचणं बंद. त्याला असले फालतू बातम्या छापून येते, तो कागद हातात धरायचं कशाला? पेपर वाचणं बंद.
बंद बंद. पण मी म्हणते दारुड्याला इज्जत असते का इज्जत?
ते राष्ट्रपती म्हणते दारुड्याला इज्जत नसते.
ए? इज्जत, इज्जत आबरू.
इज्जत म्हणली का?
हो.
मी ऐकलं इज्जत. I my sorry. हा, म्हणजे दारुड्याला इज्जत नसते.
राहू द्या. दारुड्याला कवडीची इज्जत असेल, कवडीची.
तुम्हाला गावात कुत्र तरी विचारित का? ए भिकारे हो, तुम्हाला गावात कुत्र विचारित?
तुम्हाला कोणी विचारत?
अरे आपल्या बा फाकड्या पिऊन जर गावातून निघालो तर गावातलं कुत्र सुद्धा माझ्या मागं लागत नाही.
हा. का बरं?
त्याला मी सापडतच नाही. ते माझ्या मागं सरळ पळत, मी असा असतो. त्याला 1.5 तास कुठं धरावं तेच कळत नाही. वैतागून मागं निघून जाते. दुसरं कुत्र त्याला विचारित का पळत होता?
का?
तो म्हणतो काय नाही, मी त्या बेवड्याला दामटीत होतो. आणि तू म्हणते दारुड्याला इज्जत नसते.
नसती.
इज्जत कशाला म्हणतात मी इथं बालगंधर्व रंगमंदिरामध्ये सांगतो.
दाखवा दाखवा.
माहिती आहे तुला?
हो.
56वा वर्धापन दिन.
वर्धापन दिन.
इथं फाकड्याला आज सुद्धा इज्जत भेटली.
कशी काय?
आता हा भाग सोडून दे.
हा.
4 तास आपण मागं बसलो होतो ते.
हा.
पण पण इज्जत आहे.
पण पण दाखवा.
इथं रंगमंदिरामध्ये तू नव्हती.
सकाळी हजारोचा समाज,
हजारोचा समाज, एकटा फाकडे इथं उभा होतो.
अरे देवा.
आवा ढवळे टेज, महाराष्ट्रात असली टेज नाही कुठं.
हा.
या टेजवर मी एकटा उभा, हजारोचा समाज.
नाही. मग हा.
तेवढ्यात मेघराज भैयांनी मला पाहिलं.
भैयाने पाहिलं.
आयला म्हणले पोटे नारंगावरून इथे येऊन थांबले. बिचाऱ्यांनी सगळे हातातले काम सोडून दिली.
बर.
VIP room मधून पळत पळत माझ्याजवळ आले आणि कानात येऊन फक्त माया एकट्या संगच बोलले.
आले.
मग आहे का नाही मला इज्जत?
कळलं. हजारोचा समाज, आवाज स्टेट, भैया आले, तुमच्याशी बोलले, काय बोलले?
हजारोचा समाज, आवा ढवळे टेज, मेघराज भैया आले आणि कानात येऊन फक्त माया एकट्या संगच बोलले.
हो. आले. कळलं ना? हजारोचा समाज, आवाज स्टेज, भैया आले, तुमच्याशी बोलले, काय बोलले?
हजारोचा समाज. विरोधी पक्ष लई वाटत आज. सत्ताधाऱ्यांना कचाटत नाही, काचकून मारायचा विचार आहे. हाणलेलं कोणी पाहिलं नाही. हा भाऊ लाईट लावून शूटिंग कर चांगली आणि टाक फेसबुकला आणि इंस्टाग्रामला. सगळं शूट कर, फक्त हाणलेलं डिलीट मारून टाक. किती इज्जत आहे आपली काहीतरी. आईला घरी टरा घाबरती, इथं का ठोकले मला काही कळा. आई शपथ, आहो घरी नाही भीती मला. बघायची का तुम्हाला?
काय रे?
तुझ्या आईला का म्हणून
उगे उगे बाबड्या, आणि जाऊ दे ना पिल्लू.
तुझ्या वाजव वाजव, सगळ्यात जास्त तुलाच आनंद झालेला वाजव. दुसऱ्याचं वाटोळं झालं का लय आनंद होतो तुला. मैतीचे कार्यक्रम धरतो का? मैतीचे ए वास पडलेल्या तोंडाच्या. तिनं हाणलं म्हणून लय खुश होऊ नको.
हा हा हा.
तिनं काय रागाने नाही मारलं, प्रेमाने हाणती ती, प्रेमाने. प्रेम कळतं का कधी? प्रेम प्रेमाने बायकोचा मार खा, 8 दिवस तुला अंगी लागल बघ. तुला कळतं का प्रेम?
मी त्याला हिंदी सांगू का? हिंदी?
अरे बापरे, एवढा परिणाम झाला त्याला हिंदी कळती?
हो हो, सांगते ना.
ओ क्या सांगती हे खान उघडे ठेवून ऐको.
मी बोलते.
अरे प्यार, तुम क्या प्यार समझोगे पगले?
अरे प्यार, क्या प्यार समझोगे पागले?
पगले.
हाँ, पगले पगले.
अरे प्यार करने को, प्यार करने को दिल चाहिए, दिल.
अरे प्यार करने को, आई आई, प्यार करने को दिल चाहिए, दिल वजड़ी चाहिए, कलेजी मुंडी चाहिए.
शिंग खातो का शिंग?
आईला सगळा चाकणच दे ना द्यायला. नहीं नहीं, प्यार करने को फक्त दिल चाहिए, दिल.
दिल चाहिए.
ओ दिल तेरे पास नहीं है, पांढरे फेक उड़ीद.
हाँ?
वो दिल हमारे पुणे के नौजवानों के पास है.
हाँ. इन सबको विचारो विचारो.
अरे विचारो सांगने की जरूरत नहीं है.
विचारो.
अरे तुमने कभी किसी से प्यार किया? कभी किसी को अपना दिल दिया? भोगा आपल्या कर्माची फळे. तुझ्या आईला तुझे काऊन हाणलं मला?
17 वेळा ते सांगता हजार समाज आवड ढविते. भैया आले तुमच्याशी बोलले, काय बोलले?
हे बेवड्या खाली हो. 3 दिवसाचा कार्यक्रम आहे, आज दुसरा दिवस आहे, नाही ते कुत्र्यावाने मार खाशील असे सांगितलं.
एवढ्या माणसं घेऊन बोलले की नाही?
मग बोलले ना, मी कुठं नाका बोलले?
हा बोलले.
बोलले, पण कानात येऊन बोलले. याला म्हणतात इज्जत.
तुम्हाला पटत नाही ना, मी तुम्हाला इथं पटवून देते दारू किती वाईट आहे.
भीती का काय?
पटवून देते. शास्त्रज्ञ लोक जमा झाले, त्यांना दारूवर प्रयोग करून समाज प्रबोधन करायचं होतं, दारू किती वाईट आहे
बर, आता रिकाम्या बाटली काय डोंबल्याचा प्रयोग करणार आहे?
तेच सांगते.
काय काय अयो, बाटली हो.
रिकामी दारूची बाटली घेतली, त्याच्यात जिवंत किडा सोडला. हा वर्ण दारू ओतली. काय झालं माहिती का?
मला काय माहिती.
जादू.
जादू.
आता हिप्नॉटिझम जादू करून याची 3 मिनिटं दारू सोडते बघा तुम्ही.
तू बी बघ, गांजा सोड, दारू सोड. इकडं लक्ष दे, लक्ष दे, ऐक तू बी. हा,
आता जादू चालू होणार.
जादू चालू झाली.
आता जादूमुळं ही बाटली हळूहळू हलणार.
जादू म्हणून हा ए बाटली हलू नको, खालून भुचा निष्ठ. मा मोला मागाचा बाल खाली सांड. एवढ्या रात्रीची तो बापने आणून देणार बाटली. काय बाटली सरळ करती.
गप्पा बसा. जादू जादूमुळे ही बाटली अचानक बाजूला जाणार.
जादू दुसरी नवीन बाटली येणार. ए माझ्या चकना बी येऊ द्या.
पहा,
डोळे झाकल्यावर काय तो बाप पाहता. डोळे झाकी ती म्हणती पा
माझ्या डोळ्यात पहा आणि सांगा काय दिसतंय माझ्या सुंदर डोळ्यात?
हा, नीचपणा, हलकटपणा, हावरटपणा. तुझ्या आईला डोळ्याला आलेली चिपड पुसून ये पहिली.
ए
काय ना पेले.
माणसाला कोणी येड्यात काढीत म्हणते माझ्या डोळ्यात नाही.
हे चिपळत का? मेकअप केलेला, मेकअप म्हणजे आयलायनर आहे. आज आमच्या सगळ्या मुलींनी आयलायनर लावला, आयलायनर.
काय?
आयलायनर.
आयलाइनर डोळ्याला?
डोळ्याला.
आणि बाप लायनर कुठं टीव्हीला वाटत होय.
माझ्या नादी लागायचं ना, माझ्या नादी लागायचं ना, मला जर राग आला तुम्हाला माहित नाही मी कोण आहे.
ए, चालली.
ए?
कोण आहे?
मला जर राग आला, मी चौताळेली खवखळलेली वाघीण आहे, वाघीण.
हा. कोण आहे तू?
वाघीण.
तू वाघीण आहे?
हो. आहेच.
मला एक सांग,
काय?
वाघ घरी आला होता का आई जंगलात गेली होती?
बघितलं? हा, तुला लय बरं वाटलं असेल. हा, तुला तर लय बरं वाटलं असेल चल.
माझ्यापासून सांगते मला, मी वाघीण आहे, मी वाघीण आहे.
काय?
चायना तरी मी म्हणलं, परवा दिवशी शेजारनी संगीची भांडणं झाली, ती शेजारी तुला राहून राहून एकच शिविका देत होती ग.
हो ना. कोणती?
कांच्या जनावरांच्या पोटची.
ए,
आता मला कळलं वाघीण आहे.
राहू द्या.
म्हणजे शास्त्रज्ञ लोकांनी दारू किती वाईट आहे याच्यावरती प्रयोग करून दाखवला. रिकामी दारूची बाटली घेतली, त्याच्यामध्ये जिवंत किडा सोडला, वरून दारू ओतली, बाटलीतला किडा मेला.
घेतली. सोडला. वतली. मेला. हो.
2 मिनिटं शांतता, आपण श्रद्धांजली अर्पण करू.
ए, तो तुमचा बाप आहे का?
किडा मेला ना,
ते दारू आहे म्हणून मेलाय.
म्हणजे वरून दारू ओतल्यावर आतले किडे मारतात.
मग काय?
चला समाज प्रबोधन करू.
चल. केलं पाहिजे.
मला काहीतरी सुचलेलं आहे, आपण गावात जाऊ.
हो. जाऊ.
जाऊ कशाला, इथं चौकातच उभं राहू, मोठ्याने ओरडून सांगू सगळ्यांना, उद्यापासून सगळ्यांनी दारू प्यायला सुरुवात करा, पोटातले किडे मरतील ना.
हा. काय? हो. हा. ए!